वळूया पुढल्या बातमीकडे. उत्तर भारतामध्ये शिमग्याचा उत्साह, रंगभरी एकादशी साजरी करत शिमगोत्सवाला सुरुवात. वाराणसी, मथुरा या ठिकाणी शिमग्याचा जोरदार उत्साह. राज्यामध्ये होळी आणि धुलिवंदनाचा सण 4 दिवसांवर येऊन ठेपलाय. मात्र उत्तर भारतामध्ये मथुरा, वाराणसी इथं होळीचं सेलिब्रेशन जोरदार सुरू आहे. यामध्ये आज रंगभरी एकादशी साजरी करत मथुरा, वाराणसीमध्ये होळी साजरी करण्यात आली. वाराणसीमध्येही काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये रंगांची उधळण करत सण साजरा करण्याला सुरुवात झालेली आहे. रंगभरी एकादशी म्हणजे होळीच्या सणाची सुरुवात अशी धारणा आहे. मथुरेमध्ये होळीचा उत्साह कालपासूनच सुरू झालाय. मथुरेमध्ये एकीकडे भाविकांनी श्रीकृष्णाच्या मंदिरात मोठी गर्दी केली आहे, तर दुसरीकडे लोकांनी रंग आणि पाण्यानं जोरदार रंगपंचमी ही साजरी करायला सुरुवात केली आहे. श्रीकृष्णाच्या जन्मभूमीमध्ये नागरिकांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसतोय. उत्तर भारतामधली ही दृश्य आपण पाहतोय. वाराणसी आणि मथुरा या ठिकाणची होळी 4 दिवसांवर येऊन ठेपली आहे. मात्र या दोन्ही ठिकाणी होळीचा उत्साह सुरू झाला.